हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण या जाहिरातीमध्ये किंवा ह्या व्हिडिओमध्ये अशा महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या जाहिराती पाहत आहोत. विशेष करून हे लोकमतला आलेल्या आजच्या पेपरमध्ये जाहिराती आहेत. बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव दिलेले आहे मागासवर्गीय जनकल्याण विकास संस्था Bela, secondary and higher secondary with interview, म्हणजे हे मुलाखतीसाठी दिलं जाणारी ही जाहिरात आहे विथ इंटरव्ह्यूसाठी. ओके, तर यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, ह्या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपण. ठीक आहे, ओके. तर ही मागासवर्गीय जे आहे ते जनकल्याण विकास संस्था बेला या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक त्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणीकृत केलेल्या किंवा नोंदणी झालेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. हे जे आहे 18 फेब्रुवारी 2025पर्यंत ज्या रिक्त पदांचा तपशील आहे त्या मान्य झालेल्या रिक्त पदांचा तपशील आहे असं समजून घ्या. या ठिकाणी आता आपण शॉर्टमध्ये पाहू. हे मराठी माध्यम म्हणजे 6वी ते 8वीसाठी एक पद आहे मराठी भाषेसाठी. ओके, TET paper 2 उत्तीर्ण असायला पाहिजे किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असायला पाहिजे. एकच पद आहे, एक पद. नंतर 9वी ते 10वीसाठी आहे 18,000 रुपये मासिक वेतन. तुम्हाला माहिती आहे एडेड आहे म्हणजे अनुदानित संस्था, सायन्ससाठी पाहिजे. मराठी माध्यमातून विज्ञान शिकवायचे, ग्रॅज्युएट म्हणजे काय BSc B.Ed पाहिजे. एक पद आहे. या बाकी पदांना TET CTET म्हणजे पाहिजेच नाही. नंतर 9वी ते 10वीसाठी आहे ते इंग्लिशसाठी आहे. ओके, BA B.Ed इंग्लिशमध्ये पाहिजे. दुसरं जे आहे ते हायर सेकंडरीचे पोस्ट आहे, म्हणजे हायर सेकंडरी म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी याला 20,000 रुपये मासिक वेतन मिळतं. मराठी आणि इकॉनॉमिक्स या दोन विषयासाठी पाहिजे. ओके, मराठी आणि इकॉनॉमिक्स दोन विषयाची त्यांना शिकवता आला पाहिजे. मराठी माध्यम आहे शिकवण्याचं. पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस ग्रॅज्युएशन म्हणजे MA B.Ed पाहिजे आणि एक पद आहे. असे एकंदरीत तपशील जे आहे ते 4 पदांचा तपशील आहे. आरक्षण न्याय पद सांगितला यांनी विचार केला तर बघा एक पद जे दिसते आपल्याला विजासाठी, नंतर आहे विजासाठी झाल्यानंतर एक पद आहे EWSसाठी, हे बघा एक पद. ओके, आणि नंतर SEBCसाठी एक पद, हे झाले 3 पदे. आणि आता चौथं पद कुठं आहे तर बघूया. 3 पदे झाले आणि एकूण हो 4 पदाचा तपशील दिलेला आहे. तर 1 2 3च तर पद दिसतंय. हा आहे एक ना भजबासाठी आहे, हे बघा भजबासाठी या ठिकाणी एक आहे आणि विजासाठी एक आहे. हे 2 पदे आणि हे 2 पदे, तर 4 पदांची जाहिरात. ओके, तर अशा पद्धतीने हे बाकीची माहिती काही वाचायची नाही तुम्ही. तहसील उमरेड जिल्हा नागपूर येथील संस्था आहे. सचिव, अध्यक्ष आणि प्राचार्य यांच्या सहीनिशी ही समजा जाहिरात या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. ओके, दुसरीसुद्धा आपण जाहिरात पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक प्रणालीचीच पाहणार आहोत. म्हणजे शिक्षक भरती पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2साठीच आहे. हे यांनी जवळपास 26/2 म्हणते म्हणजे आजच ते पेपरला दिलेली संस्थेचं नाव आहे.
Late Yashodabai Gudhe education society प्रायमरीसाठी with इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे मुलाखती या सदराखाली येणारी जाहिरात आहे. तर हे late Yashodabai Gudhe education society या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी झालेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये सुद्धा एकंदरीत 4 पदांची जाहिरात दिसते आपल्याला. ओके, तर ते एक EWSसाठी आहे, एक भजपसाठी EWSसाठी, नंतर SEBCसाठी आणि खुला प्रवर्गासाठी असे एकंदरीत पदे आहेत या ठिकाणी. तर खुला प्रवर्गासाठी जे हे पद जे दिलेलं आहे पहिलाचं एक इथे या ठिकाणी इथे एक पाहिजे होतं, त्याने 3 दिलं, असे एकंदरीत 4 पदांची जाहिरात आहे. ठीक आहे, तर हे असं नाही 4 कशाचं चुकलं माझंवालं. या ठिकाणी एकंदरीत 7 पदांची जाहिरात आहे, 7 पदांची म्हणजे हे प्रत्येकी 1 1 1 3 झाले आणि हे 1 आणि हे जनरल म्हणजे 3 म्हणजे एकूण 3 4 म्हणजे एकूण 4 आणि 3 7 पदाची जाहिरात. ओके, तर हे लक्षात ठेवा. यासाठी त्यांनी काय मागितलं आहे ठेवा, इयत्ता 1 ते 4 ते 5पर्यंत 16,000 मासिक वेतन, अनुदानित शाळा आहे, HSC D.Ed पाहिजे. ओके, म्हणजे 12वी प्लस D.Ed, diploma म्हणजे D.Ed, TET किंवा CTET paper 1 उत्तीर्ण पाहिजे, 6 पदे या ठिकाणी. आणि 6वी ते 8वीसाठी एक पद आहे, ते मॅथ्स सायन्ससाठी आहे, दोनही विषय पाहिजे ग्रॅज्युएशन. तर TET किंवा CTET paper 2 pass पाहिजे, असे एकंदरीत एक पद 6 आणि 7 पदांची जाहिरात आहे. ओके, बाकी सर्व माहिती नियमानुसार तुम्हाला माहीतच आहे, हे काही वाचायची नाही. खालची माहिती पवित्र पोर्टलला ती आता टॅब उपलब्ध करून येईल. याचे ऑप्शन्स तुम्हाला निर्माण होतील, हे ऑप्शन्स तुम्ही पाहून घ्या. आणि नंतर ही तिसरी जी जाहिरात आहे ही आता पाहू, परत पुन्हा सांगतो हे कोणत्या जाहिरातीचे आहे. हे श्रीराम ग्राम विकास बघा, श्रीराम ग्राम विकास शिक्षण संस्था नागपूर सेकंडरी हायर सेकंडरी. लक्षात ठेवा, या ठिकाणी तर हे पवित्र पोर्टलवर देणार आहे, त्यामुळे जास्त काही वाचायची गरज नाही. जे पहिलं जे पद आहे 6वी ते 8वीसाठी सायन्ससाठी आहे, मराठी माध्यमातून शिकवायचं आहे, BSc B.Ed पाहिजे, TET किंवा CTET paper number 2 उत्तीर्ण पाहिजे, एक पद आहे. ओके, नंतर हे हायर सेकंडरीचं पद आहे, म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी एडेड आहे. इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री या पदांसाठी म्हणजे दोन विषयातून पदवीधर उत्तीर्ण उमेदवार पाहिजे आणि मराठी माध्यमातून इतिहास आणि इकॉनॉमिक्स शिकवायचं आहे, PG पाहिजे, म्हणजे MA B.Ed दोन विषयामध्ये एक पद आहे. नंतरचं पद आहे ज्युनियर कॉलेजसाठीचं आहे, ते आहे लँग्वेज इंग्लिश आणि मराठी, म्हणजे इंग्रजी आणि मराठी या दोन भाषेतून तो उत्तीर्ण असला पाहिजे, सोबत सेकंड क्लास आणि B.Ed असला पाहिजे. पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस ग्रॅज्युएशन म्हणजे काय ते इथे MA आणि हे B.Ed समजायचं, एक पद. नंतरचं पद आहे चौथ्या नंबरचं, ते S16द्वारे, म्हणजे कसं एक 44,900 ते 1,42,400, म्हणजे हे 20% अनुदान. या ठिकाणी पण जा मित्रांनो, 20% असले तरी जायचं, कारण अनुदान प्राप्त झालेलं याला. याला उलट आहे का या वरील तिन्ही पदापेक्षा जास्त पेमेंट मिळतो. ओके, हो, 20-22 हजार रुपये मिळतो असतो त्या ठिकाणी. तर ह्यासाठी सुद्धा MSc B.Ed पाहिजे. असे एकत्रित 4 पदाची जाहिरात आहे.
ही जाहिरात 4 पदासाठी दिलेली होती. आरक्षण न्याय तपशील जे आहे तो आता तुम्हाला तो येणारच आहे, पाहू या ठिकाणी काय दिलं आरक्षण न्याय तपशील. तर बघा, ओके, हे पाहू आपण. एक पद आहे ते SCसाठी गेलं, एक पद आहे विजासाठी, एक भजबासाठी आणि एक आहे SCBसाठी, असे 4 पदे आहेत. आणि ते सर्व चारही पदे समांतर आरक्षणामध्ये, महिला पण त्याच्यात ॲडजस्ट होऊ शकतात, पुरुष पण ॲडजस्ट होऊ शकतात. ओके, हे एवढी माहिती जी आहे ती जास्त वाचायची नाही. हे शिक्षण संस्था नाशिकमधली आहे, नाशिक नाही सॉरी नागपूरची आहे. तशा ह्या आपण जाहिराती पाहत आहोत. हे महत्त्वाचे आहे. मायल लिमिटेडची विभिन्न पदों के लिए भरती सूचना, पदों की संख्या 3, 2, 5, 12, 20. बघा हे इतके सारे पदांचे या ठिकाणी रिक्त पदे भरला जाईल. ओके, हे त्यांचे समजा पदाचे नाव आहे. आणि लक्षात ठेवा या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, पण काम होत असेल तरच जा, कारण हे थोडंसं डिफिकल्ट वर्क आहे. ओके, चलो हे दुसरे पाहू. हे लोकहिताय आहे, हे लोकहिताय नाही, Lakhotia Bhutada high school CBSEची vacancy आहे. CBSEच्या PRT, TGT, course scholastic, pre primary teachers, जर PPRT म्हणतो, आणि नंतर इम्पॉर्टंट डिटेल्स दिलेले आहे. तर हे जे या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही थोडा जाऊन संपर्क करा. विशेष करून तुम्हाला जर जॉब हवा असेल तर काही किमतीवर, कोणत्या किमतीवर जॉब मिळवण्याचा प्रयत्न करा. कोणती किंमत म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही वाईट अर्थ पकडू नका. या ठिकाणी मेहनत करायची आणि मिळकत मिळवायची. हे शेवटची जाहिरात असू शकते का यानंतर पुन्हा एक जाहिरात असू शकते. ही लक्ष्मीनारायण बहुउद्देशीय education society higher secondary लिहिलेलं आहे. ओके, हो, तर ही शाळेचं जे खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या उमेदवाराकडून मागित आहे. अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे. ठीक आहे. विषयाचं नाव येतं 6वी ते 8वीसाठी पाहिजे. सायन्स विषयासाठी मराठी माध्यमातून शिकवायचा पाहिजे, BSc B.Ed पाहिजे आणि TET किंवा CTT paper कोणतं इथं पेपर 2 नंबर पाहिजे, पेपर नंबर 2 आहे लिहिलेला, उत्तीर्ण पाहिजे. पदाची संख्या 1. ठीक आहे. तर हे 2022मध्ये पोस्ट झालेला जे आहे टेटमध्ये जसं आम्ही झालो होतो त्या उमेदवारापैकी ज्या उमेदवाराने पवित्र प्रणालीत नोंदणी केलेली असेल, वैयक्तिक माहिती भरली असेल, त्यांनी या ठिकाणी अर्ज करता येईल असं त्याचा अर्थ होतो. बाकी काही टेन्शन घ्यायचं नाही. ओके, आणि शेवटचे आहे त्या ही पाहून घेऊ. हे कोणचे आहे? हे आहे वंदना शिक्षण संस्था. ओके, रोहित इंटरव्ह्यू या सदराखाली येते. तर आपण या ठिकाणी पाहू 20 तारखेला त्यांनी मान्यता प्राप्त करून घेतली. यासाठी 2 पदे भरण्यासाठी पहिलं जे पद आहे ते हायर सेकंडरीचं आहे. फिजिक्स पाहिजे, इंग्लिश म्हणजे MSc physics पाहिजे. ओके, एक पद. आणि जे दुसरं पद आहे ते ते सुद्धा हायर सेकंडरीचं म्हणजे ज्युनियर कॉलेजचं बायोलॉजी पाहिजे, इंग्लिश मिडियमचं एक पद आहे. ओके, अशा प्रकार 2 पदे आहे. आणि मग या रिक्त पदांचा तपशील जे आहे तो पाहू. आता सामाजिक अनुसूचित जातीसाठी दोन्ही पदे आहे. हे बघा, एक अनुसूचित जाती महिला आणि एक आहे समांतर आरक्षण, असे 2 पदे.
SC कॅटेगरीसाठी. तर ही होती शेवटची जाहिरात आपण आणि अशाच नवीन नवीन जाहिरातीसाठी आपण मला माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट देत चला. भेटूया अशा दुसऱ्या एका महत्त्वाच्या नवीन जाहिरातीतून. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.